ज्ञानप्रबोधिनी प्रशालेत एकवटले छोटे सायंटिस्ट, अनोख्या उपक्रमाचे केले आयोजन.
चिकित्सा आणि संशोधन करण्याची वृत्ती असलेली शालेय मुलं मुली भविष्यात वैज्ञानिक व्हावेत यासाठी पुण्याच्या ज्ञानप्रबोधिनीने शैक्षणिक उपक्रम संशोधिका अंतर्गत शनिवारी आणि रविवारी घेतलेल्या दोन दिवसीय विज्ञान शिबिरात शहरातील तेरा शाळांमधील बावन्न बालवैज्ञानिकांनी एकाच ठिकाणी जमत आपला आविष्कार सादर केला. या शिबिरात संभाजीराव शिंदे प्रशालेतील विद्यार्थ्यांनीही सहभाग नोंदविला होता. या शिबिराला छोटे सायंटिस्ट असे नाव देण्यात आले होते. रविवारी सकाळी डफरीन चौकातील ज्ञानप्रबोधिनी बालविकास मंदिरात या शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी शिक्षिका नूतन मडूर यांनी संभाजीराव शिंदे प्रशालेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि सहभागी होण्यासाठी प्रेरणा दिली.
बऱ्याच लोकांनी बॉम्ब किंवा रासायनिक केमिकल्स असे बनवलेले आहेत. त्यामुळे विज्ञान हे शापण ठरलेलं आहे आणि वरदान असं की बरेच यंत्र बनवण्यात आलेली आहेत आणि चांगले औषधही बनवलेली आहेत. त्यामुळे विज्ञान म्हणलं की समोर सत्य येतं, अंधश्रद्धा निर्मूलन होते, गैरसमज दूर होतात. शेवटी एवढेच म्हणेन की विज्ञान हे आधुनिक जीवनाचा आधार आहे. आजच्या ह्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर कोटणीस भवनलाही भेट देऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला.